नमस्कार मंडळी, तर तुम्हीही चिवडा करताना विकतचा मसाला आणता का का घरी बनवता? मी तर यावेळेस घरीच मसाला तयार केला आहे आणि तो कसा केला ते सांगते. तीन चमचे धणे घेतले, दोन चमचे जिरे, एक चमचा ओवा, एक छोटा चमचा निंबूसत्व आणि दोन चमचे लाल चटणी, एक चमचा हळद, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला दळून घेतलं. तर तयार झाला आपला चिवडा मसाला घरच्या घरी. आता कढईमध्ये तेल टाकून मी मकईचे पोहे तळून घेतले, शेंगदाणे तळून घेतले, डाळवं तळून घेते, नंतर मी खोबरं तळून घेते. तर घरच्या घरी मसाला वापरून आपण हा चिवडा करणार आहोत. आता मी आठ आठ दहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्याही तळून घेते. आता कढीपत्त्याची पानं तळून घेते. आता फोडणीसाठी तेल गरम केलं आहे, मोहरी टाकून घेऊ. एक चमचा मोहरी तडतडली, आता त्याच्यात आपण जिरे टाकून घेऊ. जिरेही एक चमचा टाकलं आहे. हिंग टाकून घेते आणि एक चमचा लाल चटणी टाकून घेते. आणि आपण घरी जो चिवडा मसाला बनवला आहे तो टाकून घ्यायचा आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. तर आता आपण हे कुरमुऱ्यांना मिक्स करून घेऊ. तर पाहू शकता आपण हे तळलेलं साहित्य आणि हे कुरमुरे. आता मी हे कुरमुऱ्यांमध्ये हा मसाला मिक्स करून घेते. व्यवस्थित आपल्याला फिरून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण तळलेलं साहित्य सर्व टाकून मिक्स करून घेऊ. तर घरच्या साहित्यात घरचा मसाला करून हा चिवडा एकदा नक्की करून पहा. मी त्याच्यात शेवसुद्धा टाकून घेतली. तर तयार झाला आहे आपला घरचा मसाल्याचा चिवडा. एकदा नक्की करून पहा.